महाराष्ट्र राज्याची व्हीजेएनटी समिती सोलापूर दौऱ्यावर आली आहे.
राज्याची व्हीजेएनटी समिती सोलापूरच्या दौऱ्यावर आली असून अक्कलकोट तालुक्यातील शाळांची तपासणी केली असता विद्यार्थ्यांना ना वाचता येते ना लिहिता येते, शाळेत कोण शिकवतात, संबंधित शिक्षकाचे नावही विद्यार्थ्यांना माहीत नसल्याचे निदर्शनास आल्याने तसेच शाळेत काहीच सुविधा नसल्याने अक्कलकोट तालुक्यातील कोन्हाळी येथील जिवाजी शिक्षण प्रसारक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकांना निलंबित करण्यात आले आहे. तर साफळे येथील महादेव काशीराया पाटील प्राथमिक आश्रमशाळेने बोगस शैक्षणिक उपक्रम तसेच बोगस सोयी सुविधा दाखवून अनुदान लाटल्याचे निदर्शनास आल्यानंतर शाळेवर प्रशासक नेमल्याची माहिती विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समितीचे प्रमुख तथा आमदार सुहास कांदे यांनी दिली.
ह्या दोनशे एकतीस जाती ज्या आहेत ह्या जातींना ह्या जिल्ह्यामध्ये न्याय मिळतो की नाही, प्रामुख्याने खरा हा आमचा उद्देश आहे. त्याच्यानंतर ज्या आश्रमशाळा आहेत या आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना व्यवस्थित यांची व्यवस्था होते की नाही, शासनाने दिलेले अनुदान त्या विद्यार्थ्यांवर राहण्यासाठी, शिक्षणासाठी, युनिफॉर्म्स असेल त्याच्यासाठी त्याचा योग्य वापर होतो का नाही. त्याच्यानंतर तांडा वस्तीमध्ये ज्या ज्या शासनाने विकासासाठी जो जो निधी दिलेला आहे तो निधी योग्य वापरला गेलेला आहे का नाही. त्याच्यानंतर ह्या आश्रमशाळेचे जे संस्थाचालक आहेत ह्या संस्थाचालकांनी अनेक शिक्षक योग्य भरलेले आहेत की नाही, त्याच्यानंतर ह्या पटसंख्या व्यवस्थित आहेत की नाही, त्याच्यानंतर त्याच्यावर बऱ्याच कुटुंबातले त्यांचे शिक्षक भरलेले आहेत नातेवाईक आणि प्रॅक्टिकली ते काम करत नाही, याची आम्ही चौकशी करणार आहोत. आमच्याकडे प्रामुख्याने आमचा तोही उद्देश आहे की बिंदू नामावलीच्या वतीने नियमाने त्या भरत्या झाल्यात की नाही आणि त्या जर भरत्या अयोग्य असेल तर आम्ही नक्कीच त्याच्यावर कारवाई करू. त्याच्यानंतर आम्ही त्यांची सुनावणीसुद्धा लावू, वेळ पडली तर त्या आश्रमशाळा बंद पण करू, वेळ पडली तर त्या शिक्षकाला जागेवर आम्ही सस्पेंडसुद्धा करू, वेळ पडली तर जर विद्यार्थ्यांच्या टोळीवरचं कुणी टाळूवरचं जर कुणी लोणी खात असेल आणि स्वतःचे घरं भरून घेत असेल तर नक्कीच त्या आश्रमशाळेवर आम्ही सर्व मिळून कारवाई करू आणि ह्या भटक्या विमुक्तचे जे विद्यार्थी आहेत किंवा हा समाज आहे यांना आम्ही सर्व मिळून हे सरकार आणि ही कमिटी न्याय देईल.
यावेळी भटक्या जमाती कल्याण समितीचे सचिव विनोद राठोड हे उपस्थित होते.